आपला ब्रिज इथला आणि इथे गाडीचा पेट्रोल संपलाय. परफेक्ट कार्यक्रम.
ती बी काकी.
हां.
काकी अशी टाकलेली अशी.
हा.
बसले कशी माहिती आहे का?
हां हां.
कुठे बसले? तिथे आपल्या पुलाच्या इथे.
तू पुलाच्या इथून कसं खाला पण पुला?
अशी बसलेली अशी.
हां.
तोंड असा असा वेगळं तोंड रे.
भुतार का?
साहेब अशी.
नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. हे बघा, सकाळी रक्षाबंधन पण झालेलं आहे. बहिणी आले होत्या, एक रात्री पण राखी बांधलेली, आता सकाळी पण बांधून गेलेत. मी खूप लेट उठलो, आता वाजलेत मला वाटतं 11 वाजलेत. दिसा बाहेर वाट बघतायत. रेडी झालो आता. हे बघा, <laughs> काम मोठा आला तरी पण असू दे. चला तर जाऊ बाहेर, राखी बांधून घेऊ. हे बघा, आमच्या दीदीने कशी रांगोळी काढली आहे पाक. चल बसून घेऊ मी. राखी वगैरे मस्त बांधून झालेलं आहे. रक्षाबंधन झालंय, पण आज मला कुठे बाहेर जायला लागणार नाही, पूर्ण दिवस घरी. कुठे? हां ते जाऊ ना, पण मला आज घराच्या बाहेर इथून कुठे जायला लागणार नाही, कारण अजून खूप बहिणी यायचे. हे बघा, एवढ्या ना तुम्हाला संध्याकाळी मी दाखवेल किती झालेत टोटल. <laughs> एवढ्या बहिणी आहेत माझ्या. आणि हो, आमच्या घरच्या साईडला म्हणजे मंदिरात 7 दिवस आता सप्ताह पण आहे मस्त. हो आरती चालू आहे, मला जायचं आता. जय देव जय देव. तर मित्रांनो मस्त बाहेर आरती चालू आहे. तर मित्रांनो आता मी जाऊन आलो जरा मार्केटमधून, कारण मला घेऊन यायचे मिठाई. मम्मीला पण राखी बांधायला जायचं ना, तर तिला आरती चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे आवाज नसेल येत. तर तिला पण मिठाई घेऊन जायचे जे भावांकडे मम्मीला. तर मी जातो आता पटकन आणि मिठाई घेऊन येतो. भाई साहब पाऊस दिसतोय पुढे. थांबलो होतो बस स्टँडमध्ये, पण चला जाऊ दे, पडत नाही तर जावा. मला वाटतंय थोडासा पुढे गेल्यानंतर परत <laughs> येणारच पाऊस 100%, एवढा दिसतोय पुढे. ये देखो राखी. घरी गेल्यावर मला वाटतं गाडीला पण राखी बांधता येईल. आलाच पाऊस. चलो, आज एक पण मासा पकडायला नाही गेलं वाटतं सगळे रक्षाबंधनला मासेवाले.
मित्रांनो, गावाच्या जवळ आलेलो आहे. आपला ब्रिज इथला आणि इथे गाडीचा पेट्रोल संपलाय. परफेक्ट कार्यक्रम. काय करणार बाई, चालूच होत नाही. मला वाटतं पेट्रोलच्या टाकीमध्ये पाणी घुसलंय. गाडी खोलून बघितलं, पेट्रोल पण आहे, टाकीत पाणी घुसलं वाटतं. झालं आता कार्यक्रम झाला. बाबूला कॉल केले मी, बाबू येतो, थांबा जरा, बघू काय. <laughs> मित्रांनो, आपला बाबू आलेला आहे. ही गाडी बाबूला चालवता पण येत नव्हती, तरी ती गाडी घेऊन आलाय. खरंच यार. आता चाललो मी पेट्रोल आणायला. पेट्रोल संपला होता गाडीतला. मला वाटतं गाडीच्या टाकीत पाण्यात पेट्रोल मिक्स झाला होता, पेट्रोलमध्ये पाणी मिक्स झालं होता, म्हणून गाडी चालू होत नाही. बाटली कुठे भेटली तर बघा. मित्रांनो, पेट्रोल पंपावर गेलो होतो आणि एवढी रांग होती गाड्यांची. आज रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे फुल गर्दी आहे पेट्रोल पंपावर. पेट्रोलच दिला नाही आम्हाला बाटलीत. झाला आता कार्यक्रमच झाला. बॉटलमध्ये पेट्रोलच दिला नाही, एवढी गर्दी होती तिथे, तर आम्ही पण थांबलो नाही का. आणि इथं आता बाबू ट्राय करतोय गाडी स्टार्ट करायची. पण ही बघा ना, ही गाडी बाबूला बिलकुल चालवता येत नव्हती, तरी बाबू घेऊन आलाय. असा मित्र लागतो. <laughs> पेट्रोल बघ रे गाडीत आहे का, कर एकदा खोल, खोल ये एकदा.
बघूया, खोलून चालू करू.
हा, खोलून चालू कर. हे खोलून थांब, आतमध्ये आहे का बघू दे. पेट्रोल आहे रे, पेट्रोल आतमध्ये. हे बघा, राजभाऊ पण आला होता. नाही रे, गाडी चालू नाही झाली, काहीतरी पेट्रोल होता. पेट्रोल पंपावर गर्दी होती, आणली आम्ही धक्का मारीत घरी, लोटीत लोटत आणली घरी. आता लावली घरी. आता काय ना, आता बघू संध्याकाळी.
पेट्रोल पंप मुस गर्दी, मी पण गेलतो पेट्रोल टाकायला, डबल रिटर्न आलो, लय गर्दी.
आज बेटे फ्लॅश चालू आहे रे. तुला माझ्या गाडी चालवता येत नव्हतं तरी घेऊन आले ती.
बघ ना, पडा बिडा दुसरा काही नाही.
मित्रांनो, आलो आता घरी, जायचे मला आता कुठं. मित्रांनो, आपली गाडी आहे ना, ती आम्ही काय केलं, पाय लावला तिला टोचन लावून इथे आणून ठेवली घराजवळ. आता जायला सायलीच्या मामाची गाडी घेऊन जातो. मित्रांनो, जाऊन आलो आता. रस्त्यात एवढा पाऊस येताना, एवढा भिजलो, एवढा पूर्ण आंघोळ झाली. आता घरी येऊन परत आंघोळ धुतलं. चला जाऊ दे, आता जेवतो मी. बघू, दाखव.
मित्रांनो, रक्षाबंधन आहे म्हणजे नुसती मिठाई. हे बघा, नुसती सोनपापडी, बाकी काय नाही, नुसती सोनपापडी, लाडू सोनपापडी, लाडू सोनपापडी, सगळ्या बहिणी लाडू सोनपापडीच घेणार. तर आला आपला जेवण, पनीरची बुर्जी, कांदा, पापड, भाकरी. देखो गाइस, इधर आज पबजी का टूर्नामेंट चल रहा है.
मी नाही टुर्नामेंट.
इसको तो आप सब पहचानते हो, बाबू.
हाल्ट करणं. अरे
नवीन मेंबर ऍड झालाय स्क्वॉडमध्ये. हे पाहुणा आलाय,
त्याला पण घेतला टुर्नामेंट मध्ये. खेळतं जरा चांगला.
त्यांना शिकवायला घेतलं यांनी. आमच्या घरी बसलो होतो आम्ही गेम खेळायला, तर तिथून आमचा बाजार उठवण्यात आला आहे. तर आता बाबूच्या घरी आलो गेम खेळायला. ते जाऊ दे, तुम्हाला मी राख्या दाखवतो माझ्या हाताला किती आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 बहिणी आहेत.
किती रुपये गेले?
काय कमवतो आपण, काय कमवलंय आपण काय?
काय करत नाही ना?
हे बापरे बाबू, गरज आहे त्या गोष्टीची मला.
चल चल चल.
राज
आतिशला आतिश मम्मीची बात सांगतो.
आतिशला बोलू ना. किती वाजले?
11:25.
आज फुल नाईट गेम खेळणार आम्ही, राडा करणार.
मी आता गेमिंग
ये देखो, ये देखो बाबू का गेमिंग रूम.
माझा गेमिंग रूम आहे.
ये गेमिंग रूम कम लग रहा है, बार बार ज्यादा लग रहा है बार.
आता कसं आहे?
अहो इधर लैपटॉप भाई साहब, म्हणजे
थांब ना बाबा, बस का?
गेमिंग.
या बघ, या बघ.
अभी अभी देखो, ये पूरा पूरा बार लग रहा है.
या बघ, या बघ.
काय झालं रे बाबू?
हे काय बोलतो निशा?
थांब थांब, तू काय बोललो का? तू काय बोलतो?
तिथे म्हातारी बसलेली वर्षी.
हा.
माझ्याकडे खात पाडली ना, तोंडातून शब्द नाही निघाला मला, असं झाला.
कुठली म्हातारी होती?
येता का? येता.
कोण म्हातारी होती?
विषय झाला माहिती का?
हा.
आपण जी इथे गेलतो बघ, पंपावर गेलतो बाबू ना दुपारी.
हा हा.
इथे बघ बाटली. दुपारी पंपावर गेलतो बघ.
हा.
होती बघ. तू नव्हता.
ए चादर तुझं खाली हो.
रुपये झाला. अरे हो हो हो, माझा
हे तू सांग ना काय झाला?
काय नाही, जाऊ दे यायला. मी माझी फाटली, माझ्या नाही तोंडात.
ते याने काय आवाज दिला तेवढा सांग, तू काय बोललो?
काकी.
हा, मग काय बोलली म्हातारी?
म्हातारी काय बोलत, माझी फाटली, मी नाही.
बाहेर बसलाय.
जगू नको बाबा, तू तू बाबूच रे अजून.
ए निशा, अरे भूता मारता बिता नाही बघ.
सोड, जाऊ दे.
बारीक नाही बघ, दात धरत्यात.
चहा चहा चहाचा काय विषय?
ए, चहा नाही.
चहा सोड.
त्या सोड. आपला काय अभि आहे. कशी दिसत होती? हे बघ, हे बघ, हे बघ. आई शपथ सांगते, काठी. ही बघ, ही काठी आहे ना, ही काठी. काठी अशी टाकली.
तुझ्या-
इकडे बघ, मी सांगतो, ही बघ, काठी.
हा.
काठी अशी टाकलेली अशी.
हा.
ते बसले कशी माहिती आहे का?
हा.
बस.
हा.
कुठे बसले? तिथे आपल्या पुलाच्या इथे.
तू पुलाच्या इथून कसं खाला पण पुलाव?
असं गेलं रे.
हा.
गाडी पेट्रोल.
चहा कोणी सांगितलं ठेवला तुला? चहा नव्हता ठेवला सांगितला.
हो का?
इथे ऍक्टिंग चालू आहे आपली.
कोणी सांगितलं चहा ठेवला?
तू चहा ठेवायला गेलतास. दरवाजा बाबू.
आतीश थांब जरासं.
आतीच बघ तिकडे फुल गेलाय.
विषया. हे, इकडे बघ ना, काय म्हणते? अबे, ही गाडी अशी बसली बरोबर.
थांब रे आतीश, लगेच नको हे करू.
अशी, अशी बसली, अशी.
हा.
तोंड असा असा वेगळा तोंड रे.
भुतार का?
बैरी म्हातारी असेल मग, बैरी म्हातारीचा भूत असेल.
ए, काय वडापाव बिडापाव देऊ का?
वडापाव आण ना.
वडापाव?
बाबू.
वडापाव चालेल.
अशी बसलेली ना अशी.
हो, काडी अशी साईडला होती.
गाडी साईडला अशी.
अरे कोण होती माझ्या निशा? अरे मी संध्याकाळी गेलतो तिथून ती एक आई येत होती.
आता मला 100% वाटतंय.
हा, तीच
आता मला 100% वाटतंय की त्या बैरी म्हातारीचा भूत असेल.
नाही नाही, ती
हा, ती लय लय फिरायच्या रस्ते ती.
ती नाही, ती नाही.
अरे चार पाच तुला तरी मग फोटो काढ बोललो या.
चुकीच्या गावात घुसली असं.
तू फोटो काढ.
आलो मी
अरे तुझी पाठवून सांगत नाही, फोटो काढ. मला मीटर मारून बसला. मी काय बोललो असेल, काकी चला, यांनी मिठीत मारली नाही.
निव्वळ ताप.
यांनी तो
बघ ना, तो गेलाय फुल.
त्याला काय घेणं
आवाज पण येई नाही.
आतिश माहिती रे काय आला इथं? आतिश, ए आतिश, तुला भूत आल्या बोलतात.
हे पाणी प्यायची.
चहा पे ना आता, चहा ठेवलाय बाबूनी.
बॉडी बघ.
बापरे.
अरे कुठे आहे पाणी?
ए बापरे.
काय बोलतो तू?
ए, किती वाजले दाखव शुभम, किती वाजलेत? वाजलेत किती दाखव.
ए,
12ला 2 मिनिटं कमी आहेत.
हे मला अपडेट.
आणि 12 वाजता इथे चहा प्यायला ठेवलाय बाबूनी, चहा ठेवलाय.
आधीच मी भाई रिक्वेस्ट वर रिक्वेस्ट पाठवलं भाई.
काय तू पण याद राखशील, बोलला पाहिजे.
गाईज.
दिलदार माणूस आहे.
तो बघा यो यो यो.
ए बाब्या.
बोल ना.
त्याला दिला असं आम्हाला नाही का?
अरे मला
अरे तुला पाहुणा आहे का? हातात घे. जाऊ दे, घे आता, इज्जत नाही घालवा.
दे, चल दे आता, मला उठवत नाही.
आतिश. एक गाडी घेता का बोला, तुम्हाला दाखवून देतो. घेता का?
हा घे रे निशा गाडी.
घेता का?
निशाची गाडीमध्ये बंद पडली, चालू नाही.
पाठी सावं येईल. नको नको बाबे.
मी तरी बसलो त्या गाडीवर.
बाबे डायरेक्ट मिठी मारली, डायरेक्ट मिठी.
त्याला इमॅजिन कर ना, गाडीमध्येच बंद पडली भाई.
गाडा घाबरलेला. याला घाबरला. काकी
अरे घाबरायला ती मस्त बसली ती.
घाबरला काय नाही. यो मग नंतर मला बोलतो फुलाची झालं बोलतो, आता बोलतो भीती वाटायला लागली.
नाही, आता बोला चिले बोला आता. अरे मला आहे ना मधून 5 ते 3 सेकंद.
5 ते 3 सेकंद.
काटा आला का नाही अंगावर तुझ्या? काटा आला का नाही? नाही, मी काकी बोलत जाऊ, काटा आला का नाही अंगावर तुझ्या?
नाही, माझ्या अंगावर काटा आला.
का मग घाबरला का? मिठी काला मारली?
नाही रे. ए, ए, भूत भूत करून नाही.
अरे चहा सांडला.
ए, कडी कडीला.
मला कडीला कडीला
भूत बीत काय नसते, येडी आहेत.
ए अरे कोण बोलला ते?
हीच भूत आहेत. या ना बघून लोकं घाबरले.
ए, ए, भूत.
भूत कोण बोलला पण?
जो वाघ.
उद्याला कोण
तर मित्रांनो, चहा वगैरे पितो आता मस्त.
बरोबर आहे ना?
मस्त चहा झालाय आणि चहा पितोय आणि आजच्या ब्लॉगला करतो इथेच एंड.
काय करा माहिती?
तर आपण आता भेटूया. ए थांब बाबू. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आतिश.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चेअर्स.